प्रश्न मराठी व्याकरणाचा आहे आणि समासाशी रिलेटेड आहे. पुढीलपैकी मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? मध्यम पदलोपी तत्पुरुष समास म्हणजे काय? तत्पुरुष समासाच्या एकूण 7 प्रकारांपैकी हा एक प्रकार आहे. आता बघा, मी या ठिकाणी लंगोटी मित्र असं जर काढलं, लंगोटी मित्र, आता याचा विग्रह कसा होणार आहे? हा एक सामासिक शब्द झाला आणि याचा विग्रह होतो लंगोटी घालत असल्यापासूनचा मित्र. म्हणजेच याच्यातला घालत असल्यापासून, असल्यापासूनचा, पासूनचा मित्र म्हणजेच लंगोटी घालत असल्यापासूनचा मित्र. आता या ठिकाणी बघा, हा जो एवढा पार्ट आहे तो कट झाला आणि हे दोन काय झाले ते जॉईंट झाले आणि एक सामासिक शब्द तयार झाला, तो म्हणजे लंगोटी मित्र. हा एक शब्द आहे. त्याच्यानंतर मामे भाऊ आहे, मामे भाऊ. त्याच्यानंतर मावस बहीण शब्द आहे, वरण भात आहे, पुरणपोळी शब्द आहे. हे सर्व शब्द सामासिक शब्द आहे आणि त्याचा विग्रह करताना त्यातला मधला पार्ट हा कट होतो आणि एक जॉईंट शब्द तयार होतो, त्यालाच म्हटल्या जाते मध्यम पदलोपी तत्पुरुष समासाचा शब्द. यामध्ये बघा, प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवसाला अव्ययीभाव समास आहे. काय आहे? अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास म्हणजे या ठिकाणी प्रति म्हणजे प्रत्येक होते, प्रत्येक दिवसाला हा अव्ययीभाव समासाचा हा सामासिक शब्द आहे. दुसरा आहे आईबाप. आईबाप हा येतो द्वंद्व समास आणि द्वंद्व समासामध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता की कोणता येतो, इतरेतर येतो, वैकल्पिक येतो की समाहार येतो. त्यानंतर महादेव. महादेव म्हणजे महान असा देव, महान असा देव हा येतो कर्मधारय समासाचं उदाहरण. आणि यातला जो बालमित्र आहे, बालमित्र म्हणजेच बालपणापासून असलेला मित्र म्हणजे बालमित्र. प्रॉपर आन्सर तुम्हाला माहीतच पडलेला आहे, लंगोटी मित्र, मामे भाऊ, वरण भात, कांदे पोहे, है की नाही. आणि <clears throat> त्याच्यानंतर बरेचसे असे शब्द येत असतात की त्या ठिकाणी आपल्याला हे आपल्याला क्लिअर करावं लागतं की बालमित्र म्हणजेच काय, तर बालपणापासूनचा असलेला मित्र. Fourth option is the right answer of this question. Check करूया, राईटच आहे. सेकंड क्वेश्चन बघा, Select the most appropriate question tag to fill in the blank. Question tag तुम्हाला माहीत पाहिजे. आता क्वेश्चन टॅगच्या माध्यमातून तुम्हाला माहीत काय काय पाहिजे, तर तुम्हाला प्रोनाऊन करता आलं पाहिजे. या ठिकाणी the students आहे याचं प्रोनाऊन येतं मित्रांनो दे, आणि तो दे टाकल्यानंतर क्वेश्चन मार्क येणार. त्याच्या आधी काय टाकायचं, जर स्टेटमेंट हे पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्हचा नॉट टाकायचा आणि तोही ॲब्रिव्हिएशन फॉर्ममध्ये टाकायचं. आणि याच्यामध्ये आधी बघायचं की ऑक्झलरी कोणता आहे. ऑक्झलरी म्हणजेच काय, हेल्पिंग व्हर्ब. हेल्पिंग व्हर्ब म्हणजेच काय, तर सहायकारी क्रियापद इंग्रजीमधलं.
जे की am, is, are, was, were, have, has, had, do, does, did, shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, used to, need and dare मधले असतात. या ठिकाणी प्रत्यक्षरित्या जर असला तर तो जैसे थे उचलाचा, त्याला नॉट लावायचं की नॉट लावायचं नाही हा सेकंड प्रश्न आहे. जर हे स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर या ठिकाणी नॉट या पद्धतीने लावा लागतं आणि या ठिकाणी हे स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे म्हणून नॉट लावायचं, म्हणून पॉझिटिव्ह स्टेटमेंट निगेटिव्ह टॅग आणि निगेटिव्ह स्टेटमेंट पॉझिटिव्ह टॅग असं म्हटलं जाते. म्हणून या ठिकाणी येणार आहे हॅवंट. हॅवंट दे हे झालं क्वेश्चन टॅग. प्रॉपर आन्सर येते मित्रांनो थर्ड. चेक करूया, it's a right answer. Third question आपण कशाचा घेतलेला आहे? पुन्हा मराठीचा प्रश्न घेतलेला आहे. वानर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? वानर, वानर म्हणजे काय होते? कपी होते. कपीनंतर मर्कट होते, त्याच्यानंतर माकड सुद्धा होते, माकड. त्याच्यानंतर शाखा मृग सुद्धा होते. शाखा मृग का? कारण की शाखा म्हणजे फांद्या, झाडाच्या फांद्यांवर तो जणू काही हरणासारखा उड्या मारतो म्हणून त्याला शाखा मृग असं म्हटलं जाते. So fourth option is the right answer of this question. तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये पवन, पवन म्हणजे वारा, त्याच्यानंतर मरुत, त्याच्यानंतर येतं बरेचसे असे शब्द, वायू आहे, वात आहे, सलील नाही आहे तर अनिल आहे. सो सारंग, सारंग तर बऱ्याच जणांना म्हटल्या जाते. सारंग नागाला सुद्धा म्हटल्या जाते मित्रांनो, सारंग हे हत्तीला सुद्धा म्हटल्या जाते, सारंग हे हरिणीला सुद्धा म्हटल्या जाते आणि हंस तर तुम्हाला माहितच आहे. So fourth option is the right answer of this question. परंतु तत्पूर्वी आपण लक्षात घेऊ की वाऱ्याचे कोणकोणते नाव आहे. वाऱ्याला पवन म्हटल्या जाते, वारा आहे, मरुत आहे, वात आहे, काय आहे? वात. त्याच्यानंतर अनिल आहे, समीर सुद्धा वाऱ्याला असं म्हटलं जाते, समीर. आणि त्याच्यानंतर येतं वायू. मित्रांनो हे आपण सगळेच्या सगळे लक्षात घेतले वाऱ्याच्या संदर्भात. Then आता या ठिकाणी बघा हत्ती आहे. हत्तीला काय काय म्हटलं जाते तर गज म्हटल्या जाते, गज, गज. त्याच्यानंतर द्विरथ म्हटल्या जाते, द्विरथ. द्विरथ का? कारण की त्याचे जे दोन दात आहे त्या दोन दातावरून त्याचं नाव पडण्यात आलेलं आहे द्विरथ. त्यानंतर करी, करी, करी म्हटल्या जाते. त्याच्यानंतर दंती सुद्धा म्हटल्या जाते, नाग सुद्धा त्याला म्हटल्या जाते. नाग का? कारण की त्याची सोंड आहे नागासारखी असते म्हणून त्याला नाग म्हटल्या जाते. आणि एक म्हटल्या जाते कुंजर. काय म्हटल्या जाते? कुंजर. गज, द्विरथ, करी, दंती, नाग आणि कुंजर. या व्यतिरिक्त जर का एखादा समानार्थी शब्द तुम्हाला माहित असेल जो मी या ठिकाणी टाकला नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. कमेंट तर तुम्ही जास्तीत जास्त कराच. त्यानंतर वानर आहे. वानर आपण आधी सांगितलं, पुन्हा सांगतो, कपी आहे. त्याच्यानंतर मर्कट आहे, मर्कट. त्याच्यानंतर येतं माकड, त्यानंतर येतं शाखा मृग, शाखा मृग आहे की नाही. आणि एक इकडे सुद्धा आहे ते म्हणजे हरिण. हरणेला सारंग म्हटल्या जाते, मृग म्हटल्या जाते, कस्तुरी म्हटल्या जाते आणि कुरंग सुद्धा म्हटल्या जाते. हरणीला काय म्हटल्या जाते? कुरंग, सारंग, सारंग. त्याच्यानंतर आहे मृग आणि कस्तुरी. मृग सुद्धा म्हटल्या जाते आणि कस्तुरी सुद्धा म्हटल्या जाते. आणि हे बघा, मृग जो शब्द आहे तो मृग म्हणजेच जणू काय फांद्यांवर उड्या मारणारा हरिण म्हणजेच मरकट म्हणजेच माकड. म्हणून अँसर येते मित्रांनो वानर म्हणजे शाखामृग. बऱ्याचशा गोष्टी या माध्यमातून तुम्हाला ऑप्शनच्या सुद्धा माहीत पडल्यात. चला पुढे जाऊ. राईट आन्सर आहे. चौथ्या प्रश्नाच्या आधी तुम्हाला सांगतो की जर मित्रांनो तुम्ही MPSC Smart Learning हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या 3 परीक्षा मी टार्गेट केलेल्या आहे. त्यातली पहिली परीक्षा आहे ते म्हणजेच talathi bharti. talathi bharti मग केव्हाही हो, 25ला हो किंवा 26ला हो, I am ready. त्याच्यानंतर दुसरी आहे, दुसरी भरती घेतलेली आहे MPSC combine group B. Group बीच्या संदर्भात लगेच व्हिडिओ टाकला जाणार आहे. आणि तिसरी आहे ग्रुप कोणती, तर MPSCच्या माध्यमातून जे ग्रुप कंबाईन आहे सी, ते सुद्धा घेतल्या जात आहे. ग्रुप सीच्या माध्यमातून 10 पोस्टिंग या ठिकाणी एकत्रित पेपर घेतला जातो आणि ग्रुप बीच्या माध्यमातून तुम्हाला माहीत असं आहे 4 पोस्टिंगसाठी या ठिकाणी पेपर घेतला जातो. 4 तर मला माहीत आहे. सो talathi 2026ला हो या अपकमिंग जी MPSCची ग्रुप बी आहे त्याची सुद्धा व्हिडिओ टाकला जाणार आहे. सोबतच ह्या 3 परीक्षा ह्या टार्गेट करण्यात आलेल्या आहे, म्हणून MPSC Smart Learning हे चॅनल सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला असं दिसत असेल की talathi टेस्ट सिरीज आहे. हो, talathi टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. talathi भरतीच्या संदर्भात तुम्हाला 10 पेपर जर ऑनलाईनला पाहिजे असेल तर माझ्याकडे उपलब्ध आहे आणि प्रत्येक पेपरचं एक्सप्लेनेशन मी यूट्यूबवर तुम्हाला देतच आहो. म्हणून यूट्यूबच्या एक्सप्लेनेशनची लिंक सहित तुम्हाला PDF आणि PDF मध्ये सुद्धा क्वेश्चन शीटची PDF आहे, अँसर शीटची PDF आहे आणि सोबतच ऑनलाईनचा एक 100 क्वेश्चनचा 200 मार्काचा पेपर तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये मिळतो. म्हणून टेस्ट सिरीज तुम्ही जॉईनच करा. आणि हो, एक याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केलेली आहे त्यांना त्या टेस्ट सिरीजच्या कोर्समध्ये, म्हणजे मी कोर्स तयार केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे. कशाची, तर त्या कोर्सची, म्हणजे ॲप्सची लिंक दिलेली आहे, ॲप्समध्ये तो कोर्स आहे. तुम्हाला हर एक PYQ जो मी यूट्यूबवर टाकतो तो PYQ तुम्हाला त्या ठिकाणी सलग एका रेषेमध्ये सगळेचे सगळे सापडून जातात. आतापर्यंत 100 पेक्षा जास्त PYQ त्या ठिकाणी टाकलेले आहे, 1000 पेक्षा जास्त PYQ मी त्या ठिकाणी टाकणार आहोत. ठीक आहे, सो हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. चौथा प्रश्न आहे, खालीपैकी कोणते भारतातील पहिले रामसर क्षेत्र आहे? आता महत्वाचं आहे रामसर.
रामसर, सरांचं नाव आहे का राम? नाही. तर रामसर हे एक गाव आहे, एक स्थळ आहे इराणमधलं. कुठलं? इराण. आता हे जे रामसर क्षेत्र आहे या ठिकाणी भारतातील पहिले रामसर क्षेत्र निवडण्याच्या आधी 1971 मध्ये त्यांनी जे त्यांची ऑथॉरिटी आहे त्यांनी आपल्याला एक म्हणजेच करार केलेला होता, म्हणजेच कराराच्या संदर्भात सांगितलेलं होतं की आम्ही तुमच्या देशातील काही असे निवडक ठिकाण आहे त्यांना रामसर साईट्स मधून घोषित करणार आहोत. तो जर करार तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. सो 10 वर्षानंतर म्हणजे 1981ला हा करार भारताने मान्य केला की हो, आमच्या इथे तुम्ही सर्वेक्षण करू शकता आणि इथल्या पाणथळ जमिनीला तुमच्या त्या करारानुसार हे देऊ शकता, नामांकन देऊ शकता. मग 1981 मध्ये आपल्या भारतामध्ये सर्वात आधी ओडिसा राज्यातील, कोणत्या राज्यातील? ओडिशा, ओडिशा नाव आहे त्याचं, पहिले त्याला ओडिसा ओडिसा म्हटलं जायचं. ओडिसा राज्यातील हे जे चिल्का तलाव आहे की नाही, चिल्का तलाव, चिल्का सरोवर आपण त्याला म्हणतो, कारण की तलावाला सरोवर असं म्हटलं जाते. याला पहिलं नामांकन भेटलेलं होतं. नामांकन म्हटल्यापेक्षा ते स्थळ घोषित करण्यात आलेलं होतं चिल्का तलाव. हे भारतातील फर्स्ट आहे. नंतर केवलादेव घना राजस्थानमधील सुद्धा एक त्याच वर्षी रामसर क्षेत्र घोषित करण्यात आलेलं होतं. आता प्रश्न असा निर्माण होतो की महाराष्ट्रातलं तुम्हाला, भारतातलं तुम्हाला माहित आहे, पण महाराष्ट्रामध्ये असे किती पाणथळ क्षेत्र आहे जे रामसर साइट्स म्हणून घोषित केलेलं आहे, तर ते तुम्ही कमेंट करू शकता. त्याआधी मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये 3 आहेत. महाराष्ट्रामध्ये काय आहे? 3 आहे. सर्वाधिक जास्त कुठे आहे असं जर का प्रश्न केला तर तो येतो तामिळनाडूमध्ये. किती? तामिळनाडूमध्ये, TN मध्ये. आता किती आहे ते तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे मला. त्याआधी तुम्हाला काही प्रश्न मी या ठिकाणी विचारणार आहोत, त्याचं सुद्धा तुम्ही उत्तर द्या आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. महाराष्ट्रातील रामसर स्थळांची 2025 पर्यंत किती आहे? महाराष्ट्रामध्ये आता तुम्हाला एक आणखी एक सांगतो की मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जुलै 2025 पर्यंत रामसर साईटची संख्या किती आहे तर 91 झालेली आहे. 91. अगदी अलीकडे दोन जे राजस्थानमधले दोन रामसर साईट्स घोषित करण्यात आलेले आहे. आधी ते 89 होते, प्लस 2 म्हणजे 91 झालेले आहे जुलै 2025 पर्यंत. आता पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील रामसर स्थळांची संख्या 2025 पर्यंत किती आहे? म्हणजे जुलै 2025 पर्यंत महाराष्ट्रामध्ये किती पाणथळ जमिनी घोषित करण्यात आलेल्या आहे? 2, 3, 4, 5 कमेंट करू शकता. याला पहिला प्रश्न मी म्हणत आहोत. दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते रामसर स्थळ फ्लेमिंगो पक्षासाठी प्रसिद्ध आहे? फ्लेमिंगो पक्षासाठी प्रसिद्ध असणारे रामसर स्थळ कोणते? ठाणे क्रीक आहे का, लोणार सरोवर आहे, नंदूर मधमेश्वर आहे की गोरेवाडा तलाव आहे? चारपैकी एक ऑप्शन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. त्यानंतर तिसरा प्रश्न, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाणारे रामसर स्थळ कोणते? महाराष्ट्रातील भरतपूर महाराष्ट्राचे भरतपूर, भारताचे भरतपूर तुम्हाला माहितच आहे मित्रांनो, परंतु महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाणारे रामसर स्थळ कोणते आहे? लोणार सरोवर आहे, नंदूर मधमेश्वर आहे, ठाणे क्रीक आहे की भंडारा तलाव आहे? चौथा प्रश्न तुम्हाला विचारत आहो, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते? महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते? मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे की 3 रामसर स्थळ आहे महाराष्ट्रामध्ये, MH म्हणजे महाराष्ट्रामध्ये, परंतु हे 3 पैकी पहिले कोणते? ठाणे क्रीक आहे का, नंदूर मधमेश्वर आहे का, लोणार सरोवर आहे की जायकवाडी सरोवर आहे, जलाशय आहे? आता पाचवा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्हाला याचं कमेंट्स बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. हा, महाराष्ट्रातील कोणते रामसर स्थळ ज्वालामुखी खड्ड्यात निर्माण झाले आहे किंवा ज्वालामुखीच्या खड्ड्यापासून निर्माण झालेले आहे, ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. नंदूर मधमेश्वर आहे का, लोणार सरोवर आहे, ठाणे क्रीक आहे की ताडोबा तलाव आहे? याचं तर उत्तर तुम्हाला यायलाच पाहिजे, नाही आलं तर अभ्यास सोडून द्या तुम्ही. पाच प्रश्न तुम्हाला या रामसर स्थळाच्या संदर्भात मी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सांगितलेलं आहे. आणखी आपण तर पाचच प्रश्न घेतो, मात्र ते थोडेसे फिरफारा करून घेत असतो. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न, आता पाचवा प्रश्न केव्हाही तुम्हाला सांगतो की मॅथमॅटिक्सचाच असणार आहे आणि मॅथमॅटिक्सच्या संदर्भात मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला सांगणार आहोत. या संदर्भात दुसरा प्रश्न 100% विचारला जाणारच आहे. सो हा प्रश्न तुम्ही पद्धतशीर लक्षात घ्या. सरळ व्याजाच्या वार्षिक किती दराने, सरळ व्याजाच्या वार्षिक किती दराने म्हणजे दर विचारलेला आहे. 750 रुपयाची रक्कम 7 वर्षात 1950 रुपये होते. 750 रुपये काय आहे तर रक्कम आहे, ही आहे प्राईम व्हॅल्यू, हे झाली व्याजासहित प्लस एक्स म्हणजे व्याज, आणि ते व्याज झालं व्याजासहित झाले ते 19,150. आता आपल्याला काय करायचं, हे जे 19,150 रुपीज आहे हे झालं, याला रास म्हटलं जाईल. आता राशीमधून हे रक्कम पहिले तर वजाच करायची, तेव्हाच कुठं आपल्याला सरळ व्याज सापडते. जर दर विचारला तर पहिले शोधाचं मित्रा सरळ व्याज. आता सरळ व्याज तर त्यांनी सरळ सरळ दिलंच नाही, म्हणून आपल्याला उपाय आहे की ह्या राशीमधून हे रक्कम वजा करायची. सो 19,150 वजा 500 जर केले तर 0 5 6 5 11 हात 16 1 9 8 गेला 1 राहिला आणि इथं 1 11,650 रुपीज. बघा 0 5 6 5 11 हात 16 1 दिला, 9तून 8 गेले 1 राहिला आणि 1, म्हणजेच 11,650 रुपीज हे झालं सरळ व्याज. सरळ व्याज यालाच तुम्ही सिंपल इंटरेस्ट तुम्ही म्हणू शकता, SI. आता याच्यावर एक क्रिया करायची आणि ते क्रिया केल्याबरोबर तुमच्याला राईटच आन्सर निघणार आहे. ती क्रिया अशी आहे, 11,650 लिहायचे आणि याला 2 शून्य अटॅच करायचे. हे बघा डार्क करतो, तुम्हाला समजून आलं पाहिजे म्हणून. आता डिवायडेड बाय याचं काम संपलं.
हे फक्त सरळ व्याज काढण्यासाठीच कामाला ठरलं. आता उरलं काय तर 7500 आणि 7 याचा गुणाकार त्याच्या बॉटमला लिहायचा आणि कॅल्क्युलेशन केलं की तुमची दर निघून जाते. आता कसा दर निघणार, थोडंसं तर कॉम्प्लिकेटेड आहे. मग आपण काय करायचं, आपण स्ट्रॅटेजी यूज करायची, आपण आपल्या पद्धतीनं त्याला भाग द्यायचा, कटकुटचा भाग. आता हे 2 शून्य कट झाले, हे 2 शून्य कट झाले, मग 75 इथे दिसते आणि 11,650 दिसते. एक विद्यार्थी काय करतो की या ठिकाणी विभाज्यतेच्या कसोट्यानुसार त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. मग तो 5 भाग देण्याचा प्रयत्न करतो. 5 1 5 उरले 2 झाले 25, 5 5 25. आता 5 2 10 उरला 1, 5 5 3 15 उरला 1, 5 3 15 आणि इथं 0, भाग गेला त्याचावाला. त्याच्यानंतर पुन्हा 5चा भाग देतो, 5 3 15, 5 चुक 20, 3, 5 सकम 30, 3 5 सकम 30, 466 वर आले, खाली आलेले आहे 466 न खाली आले 3 गुणिले 7, म्हणजेच तो काय करतो 466 7 3 21. आता इथं खऱ्या अर्थानं तो डायरेक्टली आन्सर काढतो 21. हे बघा स्प्लिटिंग करायचं, 21 दोन्ही किती 42, 46 मधून 21 दोन्ही 42 गेले, 46 मधून 42 गेले, उरले किती 4. हे 4 पुन्हा इथे लावतो आणि पुन्हा म्हणतो 21 दोन्ही 42, 46 मधून 42 गेले, उरले किती 4 आणि इथे 4 उरते. म्हणजे फायनली तो आपल्याला सांगतो की 22.4/21 राईट आन्सर येते. 22.4/21 राईट आन्सर आहे. So fourth option is the right answer of this question. Check करूया, यस राईटच आहे. आता शेवटचा प्रश्न तुम्हाला द्यायचा आहे, त्याचा कमेंट बॉक्समध्ये उत्तर. जो विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देईल निश्चितचपणे समजेल मी की त्याचा अभ्यास कंटिन्यू आहे आणि तो the best student आहे. येस, सरळ व्याजाच्या वार्षिक किती दराने 12,500ची रक्कम 5 वर्षात 17,125 एवढी होईल? ऑप्शन क्रमांक 7.1/2, ऑप्शन क्रमांक 7.3/4, ऑप्शन थर्ड 7.2/5 आणि ऑप्शन क्रमांक फोर्थ 7.3/5. What is the answer? Comment please. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितचपणे MPSC Smart Learningला subscribe करायला विसरू नका. Thanks.